Solapur शहरात बार डान्सरवर बलात्कार केल्याप्रकरणी सराफ व्यापारी माणिक सुरेश नारायण पेटकर, राहणार Solapur, यांच्याविरुद्ध Solapur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यात हकीकत अशी, पीडिता ही कामानिमित्त फेब्रुवारी 2024 मध्ये Solapur येथे आली होती. त्यावेळी पीडिता ही तिच्या भावाला अंगठी खरेदी करता आरोपीचे नारायण पेटकर ज्वेलर्समध्ये गेली होती. त्यावेळी आरोपीने पीडितेची खाजगी माहिती व कुठून आला आहात अशी माहिती विचारली. त्यावेळी पीडितेने मी ऑर्केस्ट्रा बार डान्सर म्हणून काम शोधत असल्याचे सांगितले. यावेळी आरोपीने पीडितेस माझ्या बऱ्याच बार मालकांशी ओळख आहे असे म्हणून पीडितेसोबत सलगी वाढवली आणि पीडितेचा मोबाईल नंबर मागून घेतला. तदनंतर आरोपी हा पीडितेसोबत फोनवरून बोलणं सुरू झालं. त्यानंतर पुन्हा पीडिता ही सोने खरेदी करण्यासाठी आरोपीच्या दुकानात गेली. त्यावेळी तिने सोने खरेदी केले आणि पीडितेने ऑनलाईन पेमेंट पाठवले आणि तिथून ती निघून गेली. त्यानंतर त्याच दिवशी आरोपीने पीडितेस सायंकाळी बार मालकाशी ओळख करून देतो असे म्हणून सायंकाळी बार्शी रोड येथे येण्यास सांगितले. त्यामुळे पीडिता ही रिक्षाने त्या ठिकाणी बार्शी रोडवरील एका लॉजवर गेली. त्या ठिकाणी आरोपीने पीडितेवर तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने बलात्कार केला व खिशातील बंदूक काढून याबाबत बाहेर कोणाला काही सांगितले तर तुला ठार मारेन अशी धमकी दिली. अशा आशयाची फिर्याद पीडितेने आरोपी विरुद्ध Solapur तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. सदर गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी माणिक सुरेश नारायण पेटकर यास 31 मे 2024 रोजी अटक केली असून तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.